नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एक नोव्हेंबर आणि आपण बघूया आज एक नोव्हेंबर आणि उद्या दोन नोव्हेंबरचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो या संदर्भातची माहिती. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक देखील या ठिकाणी करा. मागील काही कालखंडामध्ये आपल्या राज्यामध्ये पाऊस बघायला मिळालेला आहे, तसेच इतर राज्यामध्ये देखील पाऊस झालेला आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे की अगोदर अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी डिप्रेशन बनलेलं होतं आणि त्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ मोन्था नावाने तयार झालं आणि या चक्रीवादळाने जे असेल तर आपल्या संपूर्ण राज्यामध्ये पाऊस दिलेला होता. या असंच उत्तरेकडे आंध्र प्रदेशपासून तेलंगणाकडे सरकून आता जवळपास बांगलादेशच्या आसपास या ठिकाणी आहे. परंतु त्या अगोदर जे अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन बनलेलं होतं त्याचा प्रभाव जो असेल किंवा त्याने जो पाऊस दिलेला होता तर तो गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये अतिवृष्टीच्या या ठिकाणी खूप नोंदी झालेल्या आहेत आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस जवळपास बऱ्याचशा ठिकाणी बघायला मिळालेला आहे. तशा स्वरूपाचा पाऊस भलेही महाराष्ट्रामध्ये झालेला नाही, परंतु हे पाऊस येण्याचे दिवस नाहीत, त्यामुळे हा पाऊस नक्कीच काही पिकांसाठी त्रासदायक आहे. शेतकऱ्यांना देखील अडचणी निर्माण होतात. तर सध्या जे अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन होतं त्याची तीव्रता ओसरून कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि हे असंच आता गुजरात किनाऱ्यापर्यंत पोहोचून महाराष्ट्राकडे येण्याचा अंदाज आहे आणि त्याचा प्रभाव जो असेल तर महाराष्ट्रावरती जाणवेल. तर दोन दिवसाचा हवामान अंदाज आहे. आपण पहिल्या दिवशीचा जर बघितला आजचा एक नोव्हेंबरचा, तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव किंवा सोलापूरच्या आसपास जे असेल या संपूर्ण ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर किनारपट्टीला देखील, पालघर, ठाण्यापर्यंत, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर आज रात्री पाऊस सक्रिय होण्याची शक्यता अधिक आहे. भलेही संध्याकाळी पाऊस काही ठिकाणी नाही बघायला मिळाला, परंतु रात्री पाऊस या ठिकाणी सक्रिय होऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे तर ते किनाऱ्यापासून अंतर्गत विभागात येत आहे आणि त्याचा जो प्रभाव असेल तर तो आपला उत्तरेकडील कोकणामध्ये आज रात्री बघायला मिळेल. हाच प्रभाव आपल्या नाशिक, धुळे, नंदुरबारपर्यंत, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरपर्यंत देखील पडणार आहे. त्यानंतर जर पाऊस बघितला तर यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती किंवा नागपूरचा देखील काही विभाग, जालन्याचा उत्तरेकडील विभाग, परभणी, नांदेड या ठिकाणी जे असेल तर थोड्याफार भागासाठी पावसाची शक्यता आहे. खूप मोठ्या ठिकाणी पाऊस होणार नाही. जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेडचा राहिलेला विभाग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता खूप कमी आहे. झाला तर थोड्याफार ठिकाणी थोडाफार वेळासाठी पाऊस होऊ शकतो, अन्यथा वातावरण कोरडं देखील राहू शकतं. परंतु झालाच तर एखाद्या गावासाठी किंवा गावाच्या एखाद्या भागासाठी पाऊस होईल. मोठ्या पावसाची आजसाठी तरी शक्यता नाही. परंतु उद्यापासून चांगल्यापैकी वातावरणामध्ये चेंज होईल, कारण की ते जे कमी दाबाचं क्षेत्र आहे तर ते आपल्या महाराष्ट्रावरती येण्याची शक्यता आहे आणि त्याच्याच प्रभावाखाली जे असेल तर आपल्याला राज्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस बघायला मिळेल. खास करून जो पाऊस असेल आपल्याला तर छत्रपती संभाजीनगर यासह अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, धुळे यासोबत जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीचा देखील काही विभाग, यवतमाळ या संपूर्ण ठिकाणी उद्या प्रभाव पडणार आहे. यामध्ये खास करून जर मुख्य प्रभाव जर बघितला आपण तर तो आपल्याला छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा किंवा नागपूर, अमरावतीचा देखील दक्षिणेकडील विभाग, बुलढाणा देखील काही विभाग, जळगावचा देखील काही विभाग या संपूर्ण ठिकाणी उद्या विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपलं पीक जर असेल तर नक्कीच आपण एक ठिकाणी मकासारखं पीक शेतकऱ्यांचं आता काढणीला आहे किंवा काही तयार झाल्यानंतर वाळवत आहेत, तर आज आणि उद्या काळजी घ्या. बाकी जो राहिलेले ठिकाण आहेत जसं की पुणे, सातारा या ठिकाणी थोडासा पावसाचा जोर कमी झालेला आहे. झालाच पाऊस तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, कारण की किनारपट्टीला काहीसं बाष्प पोहोचेल आणि या ठिकाणी पावसाच्या सरी आपल्याला रिमझिम प्रमाणामध्ये बघायला मिळेल. आणि घाट ओलांडून जे असेल तर काही ढग थोडाफार पाऊस जे असेल तर पुढं देण्याची शक्यता आहे. यासोबत उत्तरेकडील कोकणामध्ये देखील उद्या थोड्या वेळासाठी पंधरा ते वीस मिनिटासाठी किंवा अर्धा अर्ध्या तासासाठी काही प्रमाणात जोरदार सरी आपल्याला बघायला मिळतील, परंतु मोठ्या पावसाची शक्यता नाही. नंदुरबारकडे काहीसा उद्या जोरदार पाऊस होण्याची देखील शक्यता निर्माण होईल, कारण की ते कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडेच पोहोचण्याची शक्यता अधिक असल्यामुळे या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज असेल. हा झाला आज आणि उद्यासाठीचा पावसाचा अंदाज. जर आपण काही शेतकऱ्यांच्या कमेंट जर बघितल्या तर ज्यामध्ये तात्याराव शेळके यांची कमेंट आहे की सगळ्या हवामान तज्ज्ञापेक्षा मला तुमचा एक नंबरचा अंदाज वाटला सर, मी दोन वर्षापासून तुमचा अंदाज बघतो, तंतोतंत खरा ठरतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातून बोलतोय सर. त्यानंतर दुसरी एक कमेंट आहे की आपल्या मेहनतीमुळे आम्हाला हवामानाची अचूक माहिती मिळते आणि त्याप्रमाणे पाऊसही पडतो. आपल्या कार्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. हे कमेंट दिलेले आहे भागवत सरांची. त्यानंतर देखील या कमेंटला हायलाईट केलेलं आहे ते म्हणजे गणेश साळुंके यांनी, एकदम बरोबर आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचत नसतील कदाचित, परंतु आता जर पोहोचले तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. सातत्याने तुम्ही व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला त्यातली अचूकता या ठिकाणी लक्षात येणार आहे. आपण नऊ ऑक्टोबर रोजी मान्सून देखील दिलेला आहे, तो देखील आपण या ठिकाणी नक्की बघा. धन्यवाद.